नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे PM किसानचा मिळणार आहे आपल्याला हप्ता, 18वा हप्ता. तर तो कसा मिळणार आहे, कधी मिळणार आहे आणि जर तुमचं नाव आहे का नाही त्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नाव असेल किंवा नसेल तर तुम्हाला एक 2-3 गोष्टी करून घ्यायच्यात, कारण की मागच्या वेळेस ज्यांना पैसे आलेले नाही आहेत ते अजून पण वंचितच आहेत त्या पैशापासून. त्यामुळे तुम्हाला पैसे न येण्याचे कारण बनायचं नाही आहे आपल्याला. त्यासाठी ज्या मोजक्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर चला पाहूया आपण आपल्याला काय काय करायचंय आणि आपण कसा हप्ता आपल्याला मिळणार आहे.
आलेलो आहोत pmkisan वेबसाईटवरती. pmkisan वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला इथे pmkisan सन्मान निधीवरती आपण क्लिक केलं. आता सगळ्यात महत्त्वाचं अगोदर तुम्हाला सांगतो मी की आपले पैसे कधी येणार आहेत. तर इथे बघा त्यांनी दिलेलं आहे, Honourable Prime Minister will release the 18th installment of PM Kisan scheme on 5th October 2024. म्हणजे काय की आपल्याला 5 ऑक्टोबरला 18वा हप्ता येणार आहे, बरोबर. आता त्यांनी आणखी खाली एक दिलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं की जे तुम्हाला सांगितलं मी की आपल्याला काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पहिलं आहे eKYC is mandatory, म्हणजे eKYC करणं खूप जास्त गरजेचं आहे. यामध्ये OTP based KYC आपण PM किसानच्या पोर्टलवरती घरीच करू शकतो किंवा तुमचा अंगठा लावून तुम्ही जवळच्या CSC केंद्राला भेट देऊन तुम्ही KYC करून घेऊ शकता. तर मित्रांनो, यामध्ये याच्यानंतर आपण पाहूया बेनिफिशियरी लिस्ट, यामध्ये आपलं नाव आहे का नाही आहे ते. तर आपल्याला खाली यायचं, इथे खाली आल्यानंतर इथे आहे खाली सगळ्यात खाली बेनिफिशियरी लिस्ट, तर यावरती आपण क्लिक करतोय. आता इथे तुम्हाला तुमचं राज्य निवडायचंय, तुमचं राज्य जे असेल, आता मी ते राज्य जे आहे ते नॉर्मल निवडलेलं आहे. तुमचा जिल्हा जो असेल तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर 3 नंबरला आहे तालुका निवडायचा आहे, नंतर परत एकदा तालुका निवडायचा आहे आणि नंतर तुम्ही गाव निवडू शकता. आता जसं की मी पहिलं गाव घेतलं आणि गेट रिपोर्टवरती क्लिक केलं तर यामध्ये तुम्हाला दिसतील हे सर्व नावं. यामध्ये 10 वेगवेगळे पेज आहेत, एका पेजवरती 50 नावं आहेत, बरोबर. तर यामध्ये तुमचं नाव आहे का नाही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आपण चेक करू शकतो आपलं नाव आहे का नाही येते, बरोबर. तर बघा आपण अशा प्रकारे चेक केलेलं आहे. यानंतर आपण बॅक साईडला जर गेलो तर बघा बॅकवरती क्लिक करतोय आपण, तर आपल्याला इथे परत मेन पेजवरती आपण येणार आहोत. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं जे eKYC आहे ती सर्व शेतकऱ्यांनी करून घ्यावी, म्हणजे जो 18वा हप्ता येणार आहे 5 ऑक्टोबरला तो तुमच्या खात्यावरती पडेल किंवा तुम्ही त्यापासून वंचित राहणार नाहीत मित्रांनो, बरोबर. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.